आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी निवडणुकीत विजय मिळवून वेगळा इतिहास निर्माण करायचा आहे. त्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आतापासूनच कामाला लागावे, असे आवाहन डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी कार्यकर्त्यांना केले. सांगोला तालुक्यातील यलमर मंगेवाडी येथे आयोजित कार्यक्रमात शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भर पावसात मोटरसायकल रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे स्वागत केले. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा खंबीर आहे. कष्टकरी कामगारासाठी लढणारा, कायम आपल्या तत्वाशी एकनिष्ठ असणाऱ्या शेकापची भूमिका आणि धोरणे वेगळी आहेत. त्यामुळे जिल्ह्यात, राज्यासह सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाने स्वतःची एक ओळख निर्माण केली आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी वेगळे अस्तित्व निर्माण केले आहे. हेच ध्येय, हेच अस्तित्व ओळखून आता पुन्हा आपल्याला निर्माण करायचे आहे. आगामी काळात खचून न जाता नव्या उमेदीने काम करू. निवडणुकीत विजय मिळवून एक वेगळा इतिहास निर्माण करायचा आहे. शेतकरी कामगार पक्ष पुन्हा इतिहास घडवेल असा विश्वास व्यक्त करत येणाऱ्या काळात सांगोला विधानसभा मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाचा लाल झेंडा फडकावून स्वर्गीय आबासाहेबांचे स्वप्न पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याची ग्वाही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिली. यावेळी पुढे बोलताना डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणाले, विद्यमान प्रतिनिधींनी गेल्या 5 वर्षात केलेल्या कारभारावर तालुक्यात मोठा असंतोष निर्माण झाला आहे. नागरिकांमध्ये टक्केवारी व भ्रष्टाचार, विकास कामाचा घसरलेला दर्जा यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये चीड दिसून येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत आपलाच उमेदवार निवडून आला पाहिजे या भूमिकेतून कार्यकर्त्यांनी मोठ्या जिद्दीने व मनात चीड ठेवून काम करायचे आहे. आपली बांधिलकी गोरगरिबासोबत आहे. त्यांना केंद्रबिंदू मानून कार्यकर्त्यांनी काम करणे आवश्यक आहे. आगामी निवडणुकीमध्ये विजय मिळवून एक वेगळा इतिहास निर्माण करावायचा आहे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच कामाला लागा. जे फितूर होतात त्यांना त्यांची जागा दाखवणे आवश्यक असून असा विजय मिळवा की पुन्हा विरोधक उभा राहणार नाही, अशी अपेक्षा शेवटी बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केली आहे. शुभम ऐवळे, TV 7 news, Sangola.